भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने आयोजित भारत बंद आंदोलन अंतर्गत डोणगाव येथे रास्ता रोको आंदोलन. प्रतिनिधी भागवत जाधव. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. ईव्हीएम हटाव व बॅलेट पेपर लागू करण्यात यावा. ओबीसी जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे. वक्फ बोर्ड संशोधन अधिनियम रद्द करण्यात यावे. आदिवासी समाजाच्या हितासाठी असलेल्या पाचवी सहावी अनुसूचित लागू करण्यात यावी. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात आले पाहिजे व 1949चा टेम्पल ॲक्ट रद्द करण्यात आला पाहिजे. तसेच शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव व भाव फरक मिळाला पाहिजे. इतर मागण्यांसाठी भारत बंदचे आयोजन राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली संपूर्ण भारतभर आंदोलन करण्यात आले. त्याचाच भाग म्हणून डोणगाव येथे भारत मुक्ती मोर्चा, संभाजी ब्रिगेड, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, महाराष्ट्र गरीब ग्रेट संघटना, राष्ट्रीय किसान मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी भागवत जाधव, पांडुरंग पाटील, मोहम्मद आझिमभाई, LR Khodke, Haridas Mirase, Vitthal Waghmare, Hussain Shah, Javed Khan ठेकेदार, अफरोज शहा, अहमद बागवान, जावेद शहा, दत्ता बोरकर, शिवाजी डाकोरे, भागवत डाकोरेसह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. सदर माहिती Maharashtranews24live प्रतिनिधी भागवत जाधव तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
या ठिकाणी भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्व व मार्गदर्शनाखाली संपूर्ण भारतामध्ये या ठिकाणी एक बंद आणि रास्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे. याच्या पाठीमागचा उद्देश, या बंदमध्ये ज्या मागण्या आहेत त्या मागण्या म्हणजे या ठिकाणी ईव्हीएम मशीन हटवली पाहिजे. कारण या ईव्हीएम मशीनवर गडबड आणि घोटाळा करून बऱ्याच प्रमाणामध्ये जे आमदार खासदार निवडून जातात ते जनतेला भीत नाही. कारण आज शेतकरी हा भयभीत झालेला आहे. शेतकरी एवढा त्रस्त झालेला असताना सुद्धा शेतकऱ्यांचा भीती या लोकांना वाटत नाही. शेतकऱ्याला हमी भाव देत नाही, कारण शेतकऱ्यांची भीती त्यांना माहिती नाही. कारण त्यांना माहिती आहे ईव्हीएम मशीन मध्ये गडबड केली की आपण निवडून येतो. बॅलेट पेपरवर जर कधी केलं तर यांना शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी लोकांसोबत हात जोडावे लागतात. परंतु आता यांना तसं भीती नाही म्हणून या ठिकाणी ईव्हीएम मशीन हटवली पाहिजे. सोबतच या ठिकाणी भारतातल्या कोणत्याही समाजातल्या महिला या सुरक्षित नाहीत. या ठिकाणच्या आदिवासी बांधवांची जी समस्या आहे त्यांना पाचवी आणि सहावी अनुसूची लागू नये. ती जर लागू झाली तर या ठिकाणी बऱ्याच राज्यामध्ये आज आदिवासीला विस्थापित करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. दुसरी गोष्ट, ईव्हीएम मशीन मध्ये हे भीत नाही. आमच्या डोणगाव शहरामध्ये आमच्या आरेगाव आणि MEHKAR बाजूचे जे तलाव आहे, या तलाव हे मागच्या 26 तारखेला ओव्हरफ्लो झाला. त्यामध्ये अक्षरशः लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, परंतु त्या गरीब लोकांची कदर या लोकांना आली नाही. नुसते भेटी दिल्या आणि नाले खोदण्याचं एक नौटंकी केलं, परंतु गर्भश्रीमंत लोकांच्या घराच्या पुढं अक्षरशः या ठिकाणी मुरुम असेल, रेती असेल, गिट्टी असेल, त्या लोकांनी नेऊन टाकले. परंतु आजही त्या भागातले गरीब लोक हे त्या ठिकाणी डास मच्छर सापाला भिवून त्या ठिकाणी जीवन जगत आहे. याचा अर्थ ईव्हीएम मशीन मधून निवडून आलेले लोक या गरीब लोकांची म्हणजे दयामया करत नाही, म्हणून ईव्हीएम मशीन हटवली पाहिजे. सोबतच बांधवांनो, या ठिकाणी महाबोधी विहार असलेले बौद्ध लोकांच्या ताब्यामध्ये दिलं गेलं पाहिजे. या ठिकाणी आदिवासी बांधवांची जी पाचवी आणि सहावी अनुसूची या ठिकाणी लागू केली पाहिजे. सोबतच या ठिकाणी बबन लोणीकर सारखा मंत्री, जबाबदार मंत्री, शेतकऱ्यांच्या मुलांना, शेतकऱ्यांच्या महिलांना अपमानजनक वापर वापरतो आणि तरी या ठिकाणचा मोदी असेल आणि फडणवीस असेल त्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणजे हा याचा किती निष्काळजीपणा आणि या जनतेची उडवलेली टिंगल आहे, याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. सोबतच या ठिकाणी महाराष्ट्र शासन या ठिकाणी 56,000 मराठी शाळा बंद करत आहे आणि केवळ नौटंकी करते की हिंदी भाषा शिकवा, इंग्रजी भाषा शिकवा. आणि शिकू द्या आमच्या लोकांना, मराठी शिकू द्या, हिंदी शिकू द्या, इंग्रजी शिकू द्या, कन्नड शिकू द्या, कोणतीही भाषा शिकवा, परंतु नीट शिकू द्या. आमच्या शिक्षक लोकांना शिकवले दिले जात नाही, त्या ठिकाणी खिचडी बनवण्याचं काम त्यांना दिले जाते. म्हणून जिल्हा परिषदच्या शाळा वाचवण्यासाठी या ठिकाणी सरकारनं सक्षम पावलं उचलले पाहिजे आणि शिक्षकांना ज्या अतिरिक्त जबाबदाऱ्या दिल्या आहेत त्या अतिरिक्त जबाबदाऱ्या त्यांनी बंद करून केवळ शिक्षणाचं काम त्यांना करून द्यावं, एवढीच विनंती या ठिकाणी या बंदच्या माध्यमातून, या रास्ता रोकोच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आणि या बंदमध्ये सर्व समविचारी संघटना सहभागी झाल्या, त्याबद्दल मी या सर्वांचा मनपूर्वक भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने सर्वांचा आभार मानतो.